आजची जी बैठक होती, वन विभागातल्या समस्या आणि वन विभागाच्या प्रत्येक रेंजमध्ये, रेंज, डिव्हिजन, म्हणजे कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, खानदेश या ठिकाणी ज्या ज्या समस्या निर्माण झाल्या आहेत त्या समस्यांचं निवारण करण्यासाठी फॉरेस्टला सशक्त बनवण्याच्यासाठी बैठक होती. ही चौथी बैठक होती. आता अधिवेशन कालखंडात परत बैठक होईल. आपण जी समस्या सांगितली त्या ठिकाणी सगळ्या गाड्या सॅटेलाईटच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ज्या ज्या ठिकाणी ज्या गरजेच्या, आता उद्या पुणे विभागाचा, पुणे विभागाकरता अकरा कोटी रुपये त्या ठिकाणी तातडीनं देण्यात आले. जो अहिल्यानगर जिल्ह्याकरता पुन्हा अकरा कोटी रुपये देण्यात आदेशित झालेले आहे. आणि कुंभमेळ्याचं महत्त्व लक्षात घेता नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा बिबट्यांचा वावर आणि त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी तिथं पण यंत्रणा कार्यान्वित केलेली आहे. भविष्य काळामध्ये आता उदाहरणार्थ मी आज त्यांना आदेशित केले की ताडोबा व्याघ्र प्रकल्पाच्या core area, buffer area, buffer area आणि शेतकऱ्यांच्या जागाच्या टोटल ताडोबाच्या संपूर्ण जमिनीला पाचशे फूट रुंदीचं एक बांबूचं कुंपणच टाकण्याचं मी सांगितलेलं आहे. दोन अडीच वर्षामध्ये ते बांबू वाढल्यानंतर पहिल्या वर्षी आतून चारशे फूट कापलं जाईल, दुसऱ्या वर्षी बाहेरून कापलं जाईल, म्हणजे शंभर फुटाची भिंत कायम तिथे राहील. आणि अशा प्रकारची म्हणजे ताडोबा म्हणा का पेंच म्हणा, या सगळ्या अशा त्या व्याघ्र प्रकल्पामध्ये आत आतले वाघ हे बाहेर येणार नाही. आणि किंबहुना आता वानर, माकडं ही अनेक ठिकाणी पकडल्यानंतर ती पुन्हा अशा व्याघ्र प्रकल्पाच्या अंतर्गत भागात त्यांना सोडलं जाईल. पहिली गोष्ट म्हणजे बिबट्यांवर जसं आपलं कुटुंब नियोजनाकरता आपण कॉपर्टीचा वापर केला, तशाच प्रकारच्या वन्यजीव विभाग केंद्र सरकारच्याकडून काही फिमेल लेपर्डवर म्हणजे बिबट्यांवर तशा प्रकारची प्रक्रिया करण्याची परवानगी दिलेली आहे आणि त्याने कालखंड जास्त तीन महिन्याच्या आतमध्ये हा प्रयोग यशस्वी झाला आहे की नाही हे समजेल आणि त्याच्यानंतर मग त्याचं समतोल राहील अशा प्रकारची ती नियंत्रण करण्याची प्रक्रिया राबवली जाईल. जशा प्रकारचे वाघांच्या ज्या ठिकाणी प्रकल्प आहेत, जसं ताडोबा, पेंच, तशा प्रकारचे बिबट्यांसाठी सुद्धा असे पाच सहा हजार हेक्टर जागेमध्ये प्रकल्प उभा राहून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या अधिवासामध्ये सोडण्याची प्रक्रिया. आणि आता बिबट्यांकरता म्हणजे प्राणी संग्रहालय जिल्हास्तरीय करावं अशा प्रकारचा प्रस्ताव आहे. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिथे सेंटर एरिया असेल वन विभागाची त्या ठिकाणी प्राणी संग्रहालय करायचा निश्चित करण्यात आलेले आणि त्या अनुषंगानं वाटचाल सुरू झाली. तपोवनमधले झाडांची किती तोड होणार याची मला काही कल्पना नाही, परंतु ती आपण सांगितल्यामुळे माहिती मागवेन मी आणि अनावश्यक झाडं तोडू नये अशा प्रकारची भूमिका आम्ही तिथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी करू आणि झाडांची कमीत कमी कत्तल नाही करते, ते त्याच्यात स्थलांतरच झाड कसं होईल याचा सुद्धा बंदोबस्त करू. बिबटे राहतील त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जर काही ठिकाणी इकडचे वाघ तिकडे पण थोडे नेऊन काय फरक बिबटे म्हणजे बाब असे की जे मोठ्या प्रमाणामध्ये बिबटे तयार झालेत त्याच्यातले काही बिबटे वनताऱ्यामध्ये पाठवण्याची भूमिका घेतलेली आहे. आता एकूण तिथला बिबट्यांचा वावर लक्षात घेता बाराशे पिंजरे तयार केले. प्रत्येक नाही नाही वाघाचा प्रस्ताव सुद्धा आहे. असं झालं काही इथले जे रेस्क्यू सेंटरमध्ये जे वाघ आहेत त्या वाघांना आता पश्चिम मेल जो जो टायगर जो प्रोजेक्ट आहे त्या ठिकाणी ते वाघ वाघ सोडले ते जर गेलेला आहे तो आल्यानंतर लगेच ते त्याच्यावर कारवाई होईल, देणे अन्य राज्यांना देण्यात येते. पाठपुरा चालू आहे, पाठपुरा चालू आहे. बघा, प्रश्न असा आहे की गुजरातचे बॉर्डर आणि महाराष्ट्राची जंगलाची बॉर्डर कशी काय निश्चित नाहीये आणि बिबट्यांना कोणी मनाई करून उद्या गुजरातचे महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे गुजरातमध्ये जातील, ते कोण थांबवणार त्यांना? म्हणजे भविष्य काळामध्ये मी अधिकारी वर्गांना सांगितले की जसे ताडोबा, पेंच व्याघ्र प्रकल्प आहे तशा प्रकारचे बिबट्यांसाठी सुद्धा प्रकल्प उभारा आणि तशा प्रकारचे त्यांना तिथे अधिवास सुखर होईल अशी यंत्रणा तयार करा. म्हणजे उदाहरणार्थ फलं अशीच लावा की जे शाकाहारी प्राण्यांना ती फलं उपयोग पडतील आणि शाकाहारी प्राणीची ते मांसाहारी प्राण्यांचे शिकार आहेत आणि मग एकूण समतोल ठेवण्याच्या अनुषंगाने सूचना करण्यात आलेली आहेत, तर त्याच्यात यश मिळेल असं मला वाटतं. तो आता गतीनं पुढे जाईल, गतीने जाईल पुढे आणि त्याला मूर्त स्वरूप मिळेल.